नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ती अपडेट कशाप्रमाणे आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. पहा, या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकाची अत्यंत महत्त्वाची एक जाहिरात निघालेली आहे. कशी जाहिरात आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर बघा, जाहिरात क्रमांक म्हणजे दिनांक 27/3/2025 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थापनेवरील गट क्रमांक क आणि ड मधील विविध सर्ववर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीमधील नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्यती पूर्तता करण्यासाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा, वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय इत्यादी सेवेमधील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क्रमांक क आणि ड मधील एकूण 620 पदं आहेत. किती आहे मित्रांनो? 620 पदं आहेत. पदाकरता अर्ज मागण्याचा कालावधी दिनांक आहे बघा या ठिकाणी 28/3/2025 पासून अर्ज करण्यासाठी सुरुवात होणार आहे. ते दिनांक 11/5/2025 पर्यंत त्याची कालावधी आहे. किती आहे मित्रांनो? 11/5/2025 पर्यंत तर रोजीपर्यंत आहे. इच्छुक उमेदवारांनी WWNMMC government in या संकेतस्थळावर दिनांक 11/5/2025 पर्यंत या दिवसापर्यंत त्यांना रात्री 11:55 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. प्रस्तुत जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पदांसाठी तपशील खालीलप्रमाणे दिलेला आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला जागा दिल्या आहेत प्रत्येक वर्गातील. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला जागा दिल्या आहेत, हे तुम्ही सविस्तर पाहू शकता. तर सगळ्यात जास्त जागा आहेत कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंत्याला जागा आहेत 35. मित्रांनो, किती आहेत? 35 आहेत. तर या ठिकाणी स्टाफ नर्स किती मित्रांनो? स्टाफ नर्स यांना जागा आहेत 131 जागा आहेत. तर अजून कोणत्या पदाला जास्त जागा आहेत या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी वायरमॅनला जागा खूप कमी आहेत. किती आहे मित्रांनो? वायरमॅनला 2 फक्त जागा आहेत. किती आहेत मित्रांनो? 2 जागा आहेत. तर या ठिकाणी सर्वात जास्त म्हणजे लिपिक टंकलेखक. काय मित्रांनो? लिपिक टंकलेखक, ज्यांचे लिपिक म्हणजे टंकलेखन झालेलं आहे तर त्यांना 135 जागा आहेत. तर याच ठिकाणी तुम्हाला 10वी जर तुम्ही पास असाल तर तुम्हाला या ठिकाणी कक्षसेवक म्हणजे आया, म्हणजे आयाला 28 जागा आहेत आणि कक्षसेवक म्हणजे वॉर्ड बॉय यांना पण 29 जागा आहेत. तर तुम्ही याला 10वी पास झाले असाल तर यांना भरू शकता. तर पुढे पहा या ठिकाणी कसे दिले आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे आणि कोणत्या दिनांकापर्यंत करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दिनांक सुरू होण्यासाठी तुम्हाला 28/3/2025 पर्यंत हे करायचं आहे, म्हणजे आजपासून. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सदर दिनांक तुम्हाला आहे तर 11/5/2025 पर्यंत. वेळ आहे रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत. किती आहे मित्रांनो? 11 वाजून 55 मिनिटापर्यंत तुम्हाला टाईम आहे. तर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो 11/5/2025 पर्यंत. तर परीक्षेचा ऑनलाईन प्रवेश उपलब्ध होण्यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन जर प्रवेशपत्र येण्यासाठी तुम्हाला परीक्षेच्या 7 दिवसाच्या आधी हा तुम्हाला प्रवेशपत्र येऊन जाईल. तर या ठिकाणी बघा ऑनलाईन परीक्षेचा दिनांक तुम्हाला प्रवेश पत्रात नमूद केल्यानुसार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरून उपलब्ध असेल. तर या ठिकाणी तुम्हाला बघा इथं परीक्षा शुल्क किती दिले आहे, तर खुला प्रवर्गासाठी तुम्हाला 1000 रुपये दिलेले आहे, तर का आकारण्यात आलेला आहे. आणि मागासवर्ग अनाथ प्रवर्गासाठी तुम्हाला 900 रुपये हे दिलेले आहे. तर या ठिकाणी तुम्हाला 900 रुपये दिलेले आहे. तर अशी होती मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.